ठाकरेंच्या शिवसेनेचं शिष्टमंडळ राज्यपालांच्या भेटीला जाणार आहे. मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्याकडे राज्यपालांचं लक्ष वेधलं जाणार आहे. वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्याची ठाकरेंच्या सेनेची मागणीही आहे. महिलांवरील अत्याचाराच्या घटनेवरून सुद्धा राज्यपालांना निवेदन दिलं जाणार आहे. वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी ठाकरेंची सेना ही राज्यपालांची भेट घेणार आहे. तसंच वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्याची सुद्धा ठाकरेंच्या सेनेकडून मागणी केली जाईल. प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्याशी जोडले गेलेले आहेत, अधिकची माहिती देतात. पद्मेश, नेमकी काय तक्रार सर्व विरोधकांकडून राज्यपालांकडे केली जाईल?
माधुरी, नक्कीच जे ठाकरेंचे सेनेचे जे शिष्टमंडळ आहे त्यामध्ये अनेक जे विधान परिषदमधील आमदार, त्याचबरोबर विधान भवनातील अनेक जे आमदार आहेत ते आता हळूहळू राजभवन येथे पोहोचत आहेत. अनिल परब असतील, मिलिंद नार्वेकर असतील, त्याचबरोबर महेश सावंत असतील, त्याचबरोबर बाकीचे जे सेनेचे जे आमदार आहेत ते आता विधान भवनाच्या ह्याच्यामध्ये राज्यपालांच्या राजभवनामध्ये आता गेलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जे बेताल वक्तव्य करणारे मंत्री असतील, त्याचबरोबर जे वादग्रस्त मंत्री असतील त्यांचा सरकारने तातडीने राजीनामा घ्यावा. संजय शिरसाट असतील, त्यांचा जो एक व्हिडिओ समोर आला होता, त्यानंतर त्यांच्या देखील राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. त्याचबरोबर माणिकराव कोकाटे यांचा जो व्हिडिओ समोर आला विधान भवनात रम्मी खेळतानाचा, त्यावरती ठाकरेंची सेना खूप आक्रमक आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांचा राजीनामा तातडीने सरकारने घ्यावा अशी त्यांची मागणी. त्याचबरोबर जे संजय गायकवाड यांनी जे आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये जी कर्मचाऱ्याला मारहाण केली होती त्या संदर्भात देखील ठाकरेंची जी सेना आहे ते निवेदन आता जे राज्यपाल CP Radhakrishnan यांना देणार आहे. आपण जर पाहिलं, अनेक दिवसांपासून ठाकरेंच्या सेनेने आंदोलन देखील केले होते आणि आज हे जे शिष्टमंडळ आहे ते पोहोचते. महिलांवरील होणारे अत्याचार आणि शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याबद्दल देखील आता जे ठाकरेंच्या सेनेचे जे आमदार आहेत ते आता इथे आतमध्ये निवेदन देणार आहेत.
नक्कीच पद्मेश, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी.